नमस्कार पंढरपूरकर, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. गेल्या अनेक दिवसापासून पंढरपूर लाईव्हनं पंढरपूर शहरामधील विविध चौकात पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भातली वार्तापत्र आम्ही सुरू केलं होतं. अनेक ठिकाणचे पडलेले खड्डे आणि त्या संदर्भातल्या नागरिकांना होणाऱ्या अडचणी आणि नागरिकांची होणारी गैरसोय या संदर्भामध्ये पंढरपूर लाईव्हनं वारंवार आवाज उठवला आहे. याचाच परिणाम आता दिसू लागला आहे. आपण आता पाहू शकताय, मी पंढरपूरमधील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये आहे. या ठिकाणी कशा पद्धतीनं खड्डे पडलेत, या अगोदर मी सरगम चौकात पडलेले खड्डे दाखवले होते, इंदिरा गांधी चौकात पडलेले खड्डेही दाखवले होते आणि अशाच पद्धतीची विदारक अवस्था पंढरपूर शहरातल्या प्रत्येक चौकामधील आहे. अनेक चौकामध्ये मोठमोठे खड्डे पडलेत. ही खरं तर यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं रस्त्याची अशी दुरावस्था झाली असंही म्हणायला वाव आहे. केवळ प्रशासनालाच दोष देऊन पण आपल्याला चालणार नाही, तर वरूनच आभाळ फाटल्यामुळं अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच पद्धतीनं रस्त्याचे प्रश्नही निर्माण झालेले आहेत. या संदर्भात पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी पंढरपूर शहरातील खड्डे बुजवण्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू केल्याचंही सांगितलं आणि याची शहानिशा करण्यासाठी आम्ही पंढरपूर लाईव्हची टीम आज पंढरपूर शहरामध्ये फिरत असताना पंढरपूरच्या बसस्थानकासमोर एक कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी कॉन्क्रिटीकरणचं काम म्हणजे जिथं खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी कॉन्क्रीट करायचं काम सुरू असल्याचं आमच्या निदर्शनास आलं. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की पंढरपूर शहरामधील ज्या ज्या मोठमोठ्या चौकामध्ये मोठमोठे खड्डे पडलेत त्या चौकामध्ये अशा पद्धतीनं कॉन्क्रिटीकरणाचं काम आम्ही आता हाती घेतलेलं आहे आणि नगरपालिकेनं नागरिकांच्या या समस्या सोडवण्यासाठी पंढरपूर शहर खड्डेमुक्त करण्यासाठी युद्ध पातळीवर मोहीम हाती घेतलेली आढळून येत आहे. या बाबतीत पंढरपूर लाईव्हच्या वतीनं नगरपालिका प्रशासनाचं मी अभिनंदन करतो आणि आता जे ते खड्डे बुजवणार आहेत ते अशाच पद्धतीचं कॉन्क्रिटीकरण पंढरपूर शहरातल्या विविध भागातील खड्डे बुजवण्यासाठी करावं अशी ही समस्त पंढरपूरकरांच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.